छत्रपती संभाजी महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
समाज कोपरगाव व येवला यांच्या वतीने येवला येथे माननीय मनोजजी दादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहे आंतरवली या ठिकाणी. आज त्यांचा आमरण उपोषणाचा सातवा दिवस आहे. त्या अनुषंगाने प्रमुख मागण्यांचा जर विचार केला तर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी असेल, नंतर हैदराबाद गॅजेट असेल, त्याचप्रमाणे मराठा समाजावर जे खोटे गुन्हे दाखल केले ते तात्काळ माग घेण्यात यावे, हे एक मुद्दा आहे. त्याच्यामध्ये मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण मिळावे हा देखील मुद्दा आहे. त्या अनुषंगाने येवल्यामध्ये आम्ही ह्या ठिकाणी सर्व मराठा सेवक लाक्षणिक उपोषण त्या ठिकाणी करणार आहोत. आता ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो का येवला का, तर वडी बुद्रुक असेल त्या ठिकाणी इतर जिल्ह्यातून ते लोक त्या ठिकाणी बसवण्यात आलेले आणि ज्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाने त्या ठिकाणी ते लोक बसवलेले त्याच्याच येवल्यामध्ये हा मराठा सेवक त्या ठिकाणी आंदोलन करत आहे. या अनुषंगाने आम्ही सांगू इच्छितो, जर मनोज दादांना या ठिकाणी काही झालं तर रक्ताचे पाट या ठिकाणी वाहिल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आरक्षण अत्यंत कळकळीचा मुद्दा आहे. आम्ही त्या ठिकाणी कोणाचं आरक्षण मागत नाही आहे. आम्ही ज्या हक्काचं आहे, ज्या चौऱ्याण्णवमध्ये त्या ठिकाणी आमचं मराठा आणि कुणबी एकच आहे असे गॅजेट आहे, असे प्रमाणपत्र आहे, ते असताना देखील जवळपास सत्तावन्न लाख त्या ठिकाणी नोंदी निघाल्या कुणबी समाजाच्या, परंतु त्याचं ते प्रमाणपत्र वाटप करण्याचं ते सुद्धा थांबवलेलं आहे. शिंदे समिती गठीत केली परंतु त्यांना मुदतवाढ दिली, पण प्रामुख्याने त्यांना काम करू देत नाही. अशा विविध मागण्यांसाठी हे उपोषण त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामुळे निश्चित आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या प्रवृत्तीने ह्या येवल्यामधून आम्हाला विरोध केला आहे त्या प्रवृत्तीविरुद्धच हे मराठा सेवक त्यांच्या समोरासमोर सामोरच जाऊन आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार एवढं सांगतो.
आज येवला येथे कोपरगाव येथील मराठा समाज बांधव या ठिकाणी उपोषणाची सुरुवात करत आहे. त्याला पाठिंबा म्हणून या ठिकाणी येवल्यातील सर्व स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित आहे.
आज आपण बघितलं तर मनोजदादा जरांगे पाटील हे सात दिवसापासून उपोषणाला अ, अंतरवाली सराटी येथे बसलेले आहेत, परंतु अद्याप पावेतो सरकारने याची कुठलीही दखल घेतलेली नाही. तर त्यामुळेच त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून कोपरगाव येथील बांधव जिथनं या मराठा आरक्षणाला येवल्यातनं विरोध होतोय त्याच येवल्यामध्ये बसवण्याचं त्यांनी ठरवलं आणि आज या ठिकाणी पर परवानगी घेऊन ते सर्वजण श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल या ठिकाणी उपोषणास बसत आहेत. आज समस्त येवलेकरांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी तुम्ही या आंदोलना पाठ आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी, त्यांच्या या साखळी उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी गावगावचे मराठा समाज या ठिकाणी उपोषणाला हजेरी लावतील आणि निश्चितच एक मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी येवला या ठिकाणी करण्यात येईल.